विरोधकांनी हनी ट्रॅप संदर्भात जे काही पुरावे आहेत ते समोर आणावे, गिरीश महाजन यांचे आवाहन. मला वाटतं विरोधी पक्षांच्या मागे जनाधार राहिलेली नाही. यांना कोणी लोक मतदान करायला तयार नाहीत. एवढ्या मोठ्या बहुसंख्येनं लोकांनी आम्हाला निवडून दिलंय. devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली अतिशय झपाट्यानं वेगाने पुढे जात आहेत आणि त्यामुळे त्यांना सांगायला काहीच राहिलेलं नाही. अडीच वर्षांच्या कार्यकाळात यांनी काहीच बोंब पाडलेली नाही आणि म्हणूनच आता सरकारला बदनाम कसं करायचं याकडे हा एकच विषय आहे. एखादा माणूस जर कुठल्या तरी तालुक्यात गावातला असेल, कुठे काय विचार करतो, वाईट वर्तन करतो, त्याचा आरोप सरकारवर फोडायला, सरकारला बदनाम करायचं. तुमच्याजवळ आहे तर तुम्ही आणा समोर, बडबड काय करताय, कशासाठी असं करताय? विनाकारण सगळ्यांनाच बदनाम करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. तुमच्याकडे काय पुरावा आहे? कुठला स्कॅन्डल चाललाय, काय चाललंय, तुम्ही आणा समोर, मला समजत नाही. विधानसभेत यायचं, तिथे काहीतरी दाखवायचं, ही क्लिप माझ्याकडे आहे, हा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे, द्या ना मग, तो अध्यक्षांकडे द्या, बघू द्या, होऊ द्या सोक्षमोक्ष. काहीतरी सरकारी यामुळे आलं, चार आमदारांचं हे होतं, पाच खासदारांचं हे होतं, नुसत्या बाष्कळ गोष्टी. असं करू नये. लोकही आता अशा गोष्टींना कंटाळलेले आहेत. राज्याच्या हिताच्या आणि महत्त्वाच्या गोष्टी करा, लोकांच्या हिताच्या गोष्टी करा. ते दिलं सोडून सकाळपासून फालतू बडबड करायची, अश्लील बोलायचं, एवढाच धंदा राहिलेला आहे.
मला वाटतं या लोकांच्या मागे, विरोधी पक्षाच्या मागे जनाधार राहिलेला नाही. यांना कोणी लोक आता मतदान करायला तयार नाहीत. एवढ्या मोठ्या बहुसंख्येने लोकांनी आम्हाला निवडून दिलं. माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली अतिशय झपाट्याने वेगाने आम्ही पुढे जातो आहोत आणि त्यामुळे आता यांना सांगायला म्हणायला काही राहिलेलं नाही. अडीच वर्षाच्या काळामध्ये यांनी काही बोंब पाडली नाही आणि म्हणून आता सरकारला बदनाम कसं करायचं, तर यांच्याकडे हा एकच विषय आहे. एखादा माणूस कुठल्या तरी तालुक्यात, गावात कुठे तरी असेल, तो ब कुठे काय व्यभिचार करतोय, वाईट वर्तन करतोय, त्याचा आरोप सरकारवर फोडायचा, सरकारला बदनाम करायचं. तुमच्याजवळ आहे तर तुम्ही आणा ना समोर, बडबड का करतायत फालतू, मला कळत नाही कशासाठी तुम्ही असं करतायत. उन्हाकडे सगळ्यांनाच बदनाम करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. तुमच्याकडे काय पुरावा आहे, कुठलं स्कॅन्डल चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, तुम्ही आणा ना समोर, ठेवलं पाहिजे. मा मला समजा ते विधानसभेमध्ये यायचं, तिथे काहीतरी दाखवायचं, ही क्लिप माझ्याकडे आहे, हा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे, मग द्या ना अध्यक्षांकडे, तर बघू द्या, हो द्या सोक्ष मोक्ष. पण काहीतरी सरकार याच्यामुळे आलं, चार आमदारांचं हे होतं, चार आम पाच खासदारांचं हे होतं, या नुसत्या बाष्पळ गोष्टी करू नये आणि लोक त्यांना कंटाळलेले त्या अशा गोष्टींना. त्यामुळे काय असेल, चांगल्या चार गोष्टी करा, राज्याच्या हिताच्या महत्त्वाच्या गोष्टी करा, लोकांच्या हिताच्या गोष्टी करा. ते दिलं सोडून सकाळपासून काहीतरी फालतू बकबक करायची, अश्लील बोलायचं, एवढाच त्यांचा धंदा राहिलेला आहे.
सर, लोढाच्या संदर्भात एस I T स्थापन करण्याची मागणी खडसेंनी केली आहे. काय?
अहो झाली ना त्याच्यावर कारवाई, एवढ्या कारवाया झाल्या. आता मी ऐकत होतो एक दोन तीन गुन्हे कसे दाखवले होता, त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला आहेत, त्यांनी जर येऊन पुढे येऊन जर त्याच्या पुण्यामध्ये असतील, कुठे मुंबईत असेल, कुठे काय असेल, नाशिकला, पण त्या ठिकाणी जर कोणी कंप्लेंट असेल, महिला गुन्हे दाखल होतील ना. तुम्हाला काय एवढा पोटशूळ आहे? आणि खडसेंचं मला वाटतं खरं तर त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही आहे, कारण त्यांचं मानसिक संतुलन खरंच बिघडलेलं आहे. आत्ता मी त्यांची <laughs> मुलाखत बघत होतो, मोबाईलवर मला कुठेतरी दाखवली ती, तर खरंच विचार आहे आता त्या मला त्यांची क्यू यायला लागलेली आहे. म्हणजे मला राग येत नाही त्यांचा, क्यू यायला लागलेली आहे. याच्या नावावर एवढ्या प्रॉपर्टी, माझे सगळे उतारे तपासून घ्या, माझं काहीच म्हणणं नाही. माझ्या मुलीच्या जावयाचं का आता हे म्हणता मी काय केलं? अहो तुमचा जावई तीन वर्ष राहून आला ना जेलमध्ये, आपल्याला वाटत नाही थोडीफार, काहीच वाटत नाही. आपल्यावर किती गुन्हे आहेत? एकशे छत्तीस कोटी रॉयल्टी चोरल्याचे गुन्हे आपल्यावर आहेत, त्याची तुम्हाला काहीच लाज वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.